Good morning everyone, नमस्कार मंडळी. आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. I hope सगळे छान असाल. आणि सकाळ सकाळची वेळ आहे, तर तयारी चाललेली आहे आपली breakfast ची. तर आज मी बनवणार आहे ABC juice, apple, beetroot आणि कॅरेट याचा ABC juice बनवणार आहे आज. आज ग्रीन स्मूदी नाही आहे, आज ABC juice आहे आणि त्याच्यामध्ये मी हेल्दी घालणार आहे आवळा, अजून अद्रक, थोडासा पुदिना आणि अर्धा लिंबू असं घालेल आणि छानसा ज्यूस म्हणून आमच्या डॉलीला देईल, कारण केसांच्या वाढीसाठी फार उपयुक्त आहे. चला, आणि आता योगा करून झालेला आहे, डॉलू झोपलेली आहे आमची, उठतच नाही आहे, तर काय सांगायचं. तोपर्यंत तयारी करूया. आणि की नाही काल मी जे याचं पीठ भिजवलेलं, डोस्याचं पीठ भिजवलेलं काल, मुलाच डोसे करावेत आणि मी ते कपाटात ठेवायचं विसरले, म्हणजे कॅबिनेटमध्ये ठेवलं ना, किचन कॅबिनेटमध्ये कुकरमध्ये घालून तर ते होते. मी ना इथंच ठेवलं ते आणि झोपून गेले, लक्षातच नाही. आणि अजून ते पीठ बघा आता 9 वाजले, 9:15 झाले. असं पण मी let केलं होतं ते त्याच्यामुळं, कारण की डाळ नव्हती माझ्याकडं. त्याच्या काल मी डीमार्टला गेलो, आम्ही ती डाळ घेऊन आलो. त्याच्यानंतर मी एक 2-3 तास डाळ भिजवली, <laughs> मग रात्री काही 10 वाजता पीठ हे केले. अजून 12 तास पण झालेलं नाही आहे. थंडीत ती असंही पीठ फुगत नाही, तर कुकरमध्ये ठेवलं आणि कॅबिनेटमध्ये ठेवलं तर फुगतं, पण ते मी विसरले काल, त्यामुळे आता जरा मला लेट नाश्ता करायला लागणार आहे. त्याआधी आम्ही हा ज्यूस पिऊन घेतो. चला ABC juice बनवूया. तर सगळ्यात आधी आपण सोलून घेऊया बीटरूट, कॅरेट आणि आवळा आणि ॲपल. सगळं ऑलरेडी धुवून ठेवलेलंच असते, पण अजून एकदा एकदा धुवायचं, धूळ बसते ना. असं की नाही बीटरूट बघा पोरं खायला बघत नाही, आपण जर असं त्याचं हलवा वगैरे बनवला तर खातात, पण शेवटी साखरच आहे ना हलवा म्हणजे, त्यापेक्षा असं बनवून द्यायचं, छान पण लागतो आणि पितात पण पोरं. काल डीमार्टचं सामान आणलं आहे, बाहेरच आहे, ते काय लावलं नाही, तर लेट आलो आम्ही. आणि आल्यानंतर स्वयंपाक, व्हिडिओ पण एक एडिट करायचा होता, सगळं कामं राहतात. कलर बघा हाताला कसं छान येते.
तुम्ही पण सगळे ह्या दिवसामध्ये सगळे असं हे गाजर बिजर सगळं मिळते. ॲपल, ABC juice मुलांना बनवून द्या नक्कीच. आज योगा केला मी 45 मिनिट्स. बीटरूट आहे, आवळा आहे, ॲपल आहे, पुदिना, लिंबू, कॅरट आणि अद्रक. यांच्यामध्ये आपण घालणार आहोत काळं मीठ. काल डीमार्टमधून आणलं आहे ब्लॅक सॉल्ट. इतका सुंदर लागतो ना हा ABC juice. तर दोन मोठ्या ग्लासमध्ये आमच्यासाठी घेतलेला आहे आणि साहेबांच्यासाठी छोट्या ग्लासमध्ये देणार आहे, कारण ते छोट्याच ग्लासमधला प्रेफर करतात, त्यांना जास्त असं आवडत नाही. पण मी सकाळी सगळ्यांसाठी आता बनवायचं असं ठरवलं आहे, त्याच्यामुळं मग त्यांना पण नाईलाज असतो माझ्या सांगण्यावरून, माझ्या हट्टास्तव सगळ्यांनाच प्यायला लागते. मी हट्टच करते की नाही नाही प्यायचं म्हणजे प्यायचं. तरी खरंच खूप सुंदर होतो. मुलांना तुम्ही एकदा देऊन बघा, त्यांना इतका आवडेल ना. आणि अजिबात साखर वगैरे काहीही घालायचं नाही. साखर घातलं ना की मग त्याचे सगळे गुणधर्म निघून जातात. लिंबू मात्र घालायचा, कारण की सगळ्या चांगल्या विटॅमिन्स जेवढे पण असतात ते सगळ्याचं ऑब्झर्प्शन चांगलं होतं. डॉलू उठून तिचा आवरेल, मग तिला पण देईल. आणि आज की नाही जे डोश्याचं पीठ भिजत घातले ना मी, ते काय फर्मेंट झालेलं नाही आहे, म्हणजे दुपारपर्यंत होईल ते. डॉलू उठलेलं नाही आहे, डॉलू अजून झोपले आमचे. आणि साहेब आमचे आहे तिथं बसलेत बघा, पण मी त्यांना घेतलेलं नाही कारण ते ध्यान करत होते आणि टीव्हीवरती असं ओमचं काहीतरी ध्वनी लागलेला, पण मी ते ध्यान करत होते म्हणून त्यांना क्लिपमध्ये घेतलेलं नाही आहे. आणि मी माझी माझी इथं बसून प्यायला लागले. खरंच खूप सुंदर होतो, मुलांना तुमच्या एकदा नक्की बनवून द्या. आणि मी नाश्त्यासाठी आज पोहे बनवणार आहे, कारण पीठच फर्मेंट झालेलं नाही. बघू शकताय पीठ काही आलेलं नाही आहे, फुगलेलं नाही आहे, फर्मेंट झालेलं नाही आहे. त्यामुळे मी आता दुपारी डोसे बनवणार आहे आणि आत्ता काहीतरी breakfast ला काहीतरी बनवते, पोहे वगैरे काहीतरी. आमची डलू उठलेली आहे आणि आता आम्ही भरून ठेवतो आहोत बर्नरमध्ये हे बाकरवडी वगैरे हो त्याच्यामध्ये.
संपलं. सुरू होते, खतम होत.
थोडंसंच होतं का ते. पूर्ण असं ऑइली ऑइली आहे. मग बघू घेतात का रिटर्न. वतून ठेवलेलं आम्ही परत त्याच्यात ओतलं आहे. नाही का? खूपच ऑइली आहे ते. असं शेवटचा प्रोडक्ट आहे का तो तळाचा. कळते की ते मी मागच्या वेळेला आणलेलं की. ठेवतंय कोण आता? धर.
और उसके लिए स्थान निर्धारित करिए जो कोई एकांत का स्थान हो, थोड़ा सा निर्जन हो, वने मने कोने रामकृष्ण।
तर एका छोट्याशा रिटर्न करायसाठी आमचे साहेब जातील वय? अजिबात बोलले मी काय जाणार नाही आहे, ते टिश्यू पेपर खालीवरती घालून ठेव, होऊन जाईल ते. तर मी हे टिश्यू घालून ठेवले बघा, खूप असं तेल होतं त्याच्यामध्ये, ते ऑब्झर्व होऊन जाईल. मी हे पाम ऑइलचं नाही आहे म्हणून घेतलेलं, पण त्याच्यामध्ये खूपच तेल होतं. असं वाटत होतं की ते एकदम तळून असं आत्ताच काढले. शेवटचा तळाचा असू शकते कधीतरी. मी मागच्या वेळेला आणलेलं ना तर चांगलं होतं. आता मी याच्यामध्ये बरणीमध्ये पण मी खाली टिश्यू घालून की नाही असं ओतून ठेवणार आहे. एक दिवसात चांगलं सगळं तेल त्यातलं निथळून जाईल. ह्यांनी काही रिटर्न द्यायला परत गेलेले नाही आहे. Merry Christmas, merry Christmas. नाताळच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
Happy Christmas.
आणि ही डॉलू आणि तिचे बाबा खाणार आहेत केक.
झालं ते थोडंच.
मग बाबांना एक दिला. नाईट आहे त्यामुळं मला टिफिन पण बनवायचा आहे साहेबांचा. त्यांनी जातात जातात संध्याकाळी लवकर जातात, त्याच्यामुळं 2 तास तर जायलाच लागतात इथून, CSTला जातात त्याच्यामुळं. आणि हे आता दुपारची बघा काहीतरी 1-2 वाजले होते. आम्ही आज जेवण लेट करतो आहे, कारण की सकाळी पोहे पण लेट खाल्लेले ह्यांनी पण, म्हणून म्हटलं जेवण थोडंसं लेटच असावं आज. आणि पीठ बघू शकताय तुम्ही किती सुंदर फर्मेंट झालं, दुपारपर्यंत झालं ते. <laughs> कमीत कमी 12 तास तरी व्हायला पाहिजे आणि थंडीत थोडा जास्त वेळ लागतो. आणि तुम्ही कुकरमध्ये नक्की ठेवा, पण कॅबिनेटमध्ये झाकून असं तुम्ही टॉवेल वगैरे झाकून ठेवू शकता. आणि मी बनवणार आहे इकडं मुळ्याच्या पानांची भाजी. छोटे जे मुळे आत येतात ना त्याची इतकी छान भाजी होते ना, तुम्ही मी दाखवते ना ह्या पद्धतीने एकदा नक्की करा. साऊथची एक माझी मैत्रीण होती, ती अशी बनवायची खोबरं घालून, इतकं छान व्हायची ना ही भाजी. तर मी भाजी पण करणार आहे.
पण त्याआधी मी बटाटे इकडं उकडत टाकले. डॉलू बोलली आमची चटणी नसली तर चालेल आई, पण बटाट्याची भाजी कर. आणि इकडं डॉलू आमची ते तिची स्कॉलरशिपच्या जे मॅथ्स आहे ना त्याचे ते अभ्यास करत होती आणि सोहमला क्वेश्चन विचारत होती. <laughs> बिचारा सोहम, त्याला कधीपासून बरोबर 1 तास झाला चालू आहे तिचं. सोहम आमचा खूप समजावून सांगतो. तर मी इकडे की नाही मुळ्याच्या पानांची भाजी करण्यासाठी बघा मी घेतलेली आहे खूप सारा लसूण आणि मिरचीमध्ये करणार आहे ही मुळ्याच्या पानांची भाजी. मी इकडं कुकर झालेला आहे माझा, तर आधी भाजी करून घेते, कारण की मग संध्याकाळी की नाही नुसतं चपात्या केल्या तर झालेलं. मला की नाही किचनमध्ये कधी आजकाल उभं राहायचा खूपच कंटाळा येतो. कंटाळा म्हणण्यापेक्षा माझे पाय दुखतात, त्यामुळं किचनमध्ये उभं राहून राहून की नाही खूपच त्रास होतो. म्हटलं एकत्रच करून घ्यावा. आणि पीठ पण मळून ठेवलं की नाही संध्याकाळी मग 5 वाजता आपल्याला पटकन चपात्या केल्या, भाजी काय रेडीच असते त्याच्यामुळं. इकडं तेल गरम झालं आहे आणि आता मी याच्यामध्ये घालणार आहे जिरं, मोहरी, कढीपत्ता, घालायचा.
घातले, थोडासा हिंग.
मी ते दाखवायचं बहुतेक विसरले, हिंग घालायचं आहे भाजीमध्ये. तर काहींना मुळ्याच्या भाजीपासून थोडासा गॅस होतो त्याच्यामुळं, पण हे छोटे छोटे मुळे कोवळे असतात ना, खूप सुरेख लागते ही भाजी. आमची डॉली पण पालेभाजी खात नाही, पण ही मुळ्याची भाजी तिने आवडीनं खाल्ली. आणि मी जी अद्रक नाही, फक्त मिरची आणि लसूणची जी पेस्ट केली होती ना ती घातली. तुम्हाला जर बारीक बारीक मिरची चालत असेल तर तुम्ही घालू शकता. आमच्यात बारीक मिरची अशी तोंडात आलेली आणि तिखट लागलं की ते त्यांना चालत नाही, त्याच्यामुळे मी नेहमी अशी पेस्ट करून घालते. कांदा घातलाय, कांदा थोडा ब्राऊन झाला की थोडीशी हळद घातले आणि जी आपण भाजी कापून ठेवलेली मुळ्याची आता ती घालणार आहे आणि परतून घेणार आहे. तर याच्यामध्ये काही बाकीचे मसाले घालायचे नाही, तुम्हाला थोडीशी जिरेपूड हवी असेल तर घालू शकता, पण आपण अख्खं जिरं घातलं आहे त्यामुळे तशी काही गरज नाही आहे. पण याच्यामध्ये खोबरं नक्की घालायचं, तुमच्याकडं सुकं खोबरं असेल तर सुकं पण घालू शकता किंवा तुम्ही ओलं खोबरं घालू शकता. तर मी इकडं थोडीशी हळद घातली आणि आता परतून घेणार आहे आधी, आणि थोडीशी शिजत आली की मग त्याच्यामध्ये खोबरं घालायचं आणि शिजवून घ्यायची छान भाजी. शेवटी घालायचं खोबरं. ही साऊथ इंडियामध्ये म्हणजे माझी एक मैत्रीण होती नेवीनगरला असताना इथंच मुंबईमध्ये, तिनं ही मला भाजी दाखवलेली कशी बनवायची मुळ्याच्या पानांची, आणि खरंच खूप छान होते. पण शेवटी मी खोबरं घातले बरं का, <laughs> सुकं खोबरं घातलेले मी, माझ्याकडे डेसिकेटेड कोकोनट ते आहे ना ते घातले, पण तिथे शूट घ्यायचं विसरले मी.
आणि तुम्ही बघू शकताय किती छान झालेली आहे भाजी आणि टेस्ट तर इतकी भारी झाली होती तिची ना. आता मुळा पण शिजलेला आहे, अजिबात मी याच्यामध्ये पाणी घातलेलं नाही आहे. बिना पाण्याची की नाही ही वाफेवरती थोडंसं ताटामध्ये पाणी ठेवून की नाही शिजवून घेतलेलं आहे. तसं तर भाकरीबरोबर बघा कुठल्या पण ज्वारीच्या, नाचणीच्या, तांदळाच्या कुठल्याही भाकरीबरोबर तुम्ही जर ही भाजी खाल्ला ना खरंच खूप छान होते. आणि एकदा नक्की ट्राय करा बरं का माझ्या सांगण्यावरून. डॉलू आमची म्हणते की चटणी नको आहे, राहू दे, बटाट्याची भाजी चालेल. आणि डोसा म्हटलं तवा इकडे ठेवलेला आहे आणि आता करून घेते पटपट डोसे. आणि ह्यांनी पण झोपले, त्यांना पण उठवायचं आहे. आणि डॉलू करत बसली तिचा अभ्यास आणि मोबाईल आहे तिच्याकडे, त्यामुळे शूटिंग करायला असं हे होत नाही. कशात करणार मग, ह्यांच्या मोबाईलमध्ये करलं तर मग डबल ते माझ्या मोबाईलमध्ये घ्या असं होतंय. तर मंडळी हा माझ्याकडं भिडाचा म्हणजेच कास्ट आयरनचा तवा आहे. हा मी कोल्हापुरातून आणलेला आहे महाद्वार रोडवरून. तुम्हाला खूप वेळा मी हा दाखवला आहे, पण ह्या आधी मी तुम्हाला चांगल्या आपल्या चपातीच्या तव्यावरती की नाही कसा डोसा बनवायचा तेही खूप वेळा दाखवलेलं आहे. की तेच तेच सारखं दाखवणं मला पण बरोबर नाही वाटत. पण नवीन सबस्क्रायबर असतात त्यांच्यासाठी सांगते की तुम्ही जो चपातीचा तवा असतो ना आपला ॲल्युमिनियमचा, त्याच्यावरती पण छान असे डोसे करू शकता. फक्त तवा चांगला गरम करून घ्यायचा, तेल टाकून पुसून घ्यायचा, परत त्याच्यावरती पाणी टाकून चांगला पुसून घ्यायचा, म्हणजे तवा की नाही एकदम नॉनस्टिक होतो. आणि बारीक गॅस करायचा आणि मग त्याच्यावरती डोसे घालायचे. खूप सुरेख डोसे होतात. थोडंसं तूप मात्र नक्कीच घालायचं. माझ्याकडे देशी गाईचं तूप आहे, देशी गाईचं तूप वापरा, खरंच वापरा, मी खूप वेळा सांगते. बटाट्याची भाजी इकडं तयार आहे, डोसे पण तयार आहेत. आणि डॉलू आमची बोलत होती, आई मला भूक लागली दे जेवायला, कारण की ह्यांनी उठलेले नाही आहे, त्यांची नाईट आहे. मग त्या म्हटलं थोडंसं झोपू दे त्यांना एक 2-3 वाजेपर्यंत, 3 वाजता उठून त्यांनी मग जेवतील, त्यामुळे त्यांना काही उठवलेलं नाही आहे. आणि डोसे झालेले आहेत, अगदी सुरेख होत आहेत, तुम्ही बघू शकता. आणि कलर तर ह्या ह्याच्यावरती इतका भारी यायला लागला आहे. फक्त की नाही काय होतं आहे, माझे थोडंसं तवा खूपच मोठा असल्यामुळं की नाही थोडंसं एका साईडला थोडा जाळ की नाही थोडा कमी जातो, त्याच्यामुळं मोठा तवा आहे ना त्याच्यामुळं. आणि मग तरी पण होतं आहे थोडंसं आपण असं परतून वगैरे थोडंसं की नाही एका बाजूला तवा ज्या बाजूला असं वाटत नाही आपल्याला की छान कलर आलेला आहे त्या बाजूला असं तवा थोडासा असं सरकवून सरकवून तुम्ही छान शेकून घेऊ शकता. मीडियम गॅसवरती हा डोसा करायचा, खूप बारीक पण करायचं नाही आणि खूप असा मोठ्या गॅसवर पण करायचं नाही. आणि थोडासा असा कुरकुरीत पण चांगला लागतो. आणि तिला मी देऊन आलेली आहे. आणि आता इकडे बघते तिच्यासाठी करायला लागले बघा, अगदी सहज, अगदी सहज, काहीच म्हणजे आपल्याला हे लागत नाही. आणि आतमध्ये उलथान दिसते बघा, इतका छान पातळ केलेला आहे आणि अगदी कुरकुरीत सुरेख कलर आला आहे. तुम्हाला हा डोसा कसा वाटला? आम्ही डाळ तांदळाचा डोसा खूप दिवसांनी केला, म्हटलं तिला जेवून घे. आणि हे इकडे चाललंय मोबाईल बघत, रील बघत जेवायचं, हे बरोबर आहे? हॉस्टेलला आठवण येते का डलू? हां, हॉस्टेलला इकडे असं जरा इकडे बघून सांग की हॉस्टेलला आठवण येते का शाळेची, मोबाईलची, टीव्हीची? नाही ना? इथं आल्यावर कंटिन्यू बघायला पाहिजे, मग ते कंप्लीट करायला पाहिजे.
ए फीडअप करून घ्यायचं.
हां, ते तिथे जाऊन आठवायचं पण नाही.
हम्म.
चांगला आहे डोसा.